कल के एक दो दो विषय बोलो क्या?
नाही, ते नंतर हे झालं.
महापालिका येथे पत्रकार कृती समितीची आढावा बैठक आयोजित करण्यात आलेली होती. या बैठकीमध्ये त्याच्यावरती निर्णय देण्यात आला. निर्णय असा होता की ह्यापुढे पत्रकार कृती समितीचं जे पण काही कार्य असेल ते कार्य सर्वानुमते सर्वांना विश्वासात घेऊन एक छोटीशी मीटिंग केलं जाईल. विविध पत्रकाराचे प्रश्न असो, सामाजिक असो अथवा प्रशासकीय लेवलला कुठले पण प्रश्न असो, कुठल्याही प्रश्नावर सर्व मत झाल्याशिवाय आपण ज्यावेळेस निवेदन द्यायला जातो ते सर्वानुमते सर्वांचं मत घेऊन तिथं आपण जाऊ आणि ह्यापुढे पत्रकार कृती समितीचं कार्य अधिक जोमाने चालव अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना व्यक्त करतो. कारण पत्रकार कृती समितीचं कार्य दिवसेंदिवस वाढत चालल्यामुळे आपल्या पत्रकार कृती समितीमध्ये काही लोक जे म्हणतात ना, जे विघ्न घालण्याचा प्रयत्न करू शकतात, तर माझी बांधवांना विनंती आहे, पदाधिकाऱ्यांना आणि इथले सभासदांना विनंती आहे की ऐकू नका, कच्चे कानाचे कुणी राहू नका. कारण इथं आपण सर्वजण सुशिक्षित आहोत आणि सर्वजण निम्म्याच्या वर तर पत्रकार आहेत. प्रत्येक विषयावर आपण काम केलेलं आहे. त्यामुळं कुणाचं ऐकून आपल्या पत्रकार कृती समितीमध्ये असे दुभंग मन ज्याला म्हणतो आपण, मन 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 खराब करून घेऊ नका आणि यापुढे येणाऱ्या सर्व काळामध्ये आपण सर्वजण मिळून काम करू अशी या ठिकाणी ग्वाही देतो आणि मी माझं दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या बातम्यांसह ठळक घडामोडी पाहण्यासाठी आजच DD दर्पण न्यूजला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.